हा आहे मुंबई आग्रा महामार्ग आणि आम्ही आहोत सोग्रस फाट्याच्या नंतर. एवढा फुटलेला आहे. जर नॅशनल हायवेची रस्ता क्वालिटी ही पद्धत असेल तर तुम्ही टोल टॅक्स काय, रोड टॅक्स काय, इथं टोल आहे आता, म्हणजे एक चांदवडचा झाला ना, आता पिंपळगावचा. तुम्ही टोल घेता एवढ्या मोठ्या प्रमाणावर. बघा हा साईड पट्टा बघा काय हालत याची. हा रोड टॅक्स घेता वन टाइम, वरनं टोल टॅक्स घेता आणि प्लस आम्ही रोजचा जो टॅक्स देतो तो वेगळा. मग जनतेच्या पदरात तुम्ही काय टाकता? एवढ्या महागाच्या गाड्या घ्यायच्या.
बघा रस्ता.
हे बघा, हा एक इथं खूप मोठा मेंटेनन्स निघालेला आहे. काय क्वालिटीचे रस्ते बनवले तुम्ही. हा ब्रिजच तुटलाय, डायरेक्ट तुटलाय. हे बघा काय भीषण परिस्थिती बघा. हा आहे मुंबई आग्रा महामार्ग बरं का, महाराष्ट्रातला. चांदवडच्या पुढे सोग्रस आणि सोग्रस पासून पिंपळगाव पर्यंतची ही अवस्था आहे या रस्त्याची. आणि आमचं राज्य खूप मोठ्या प्रमाणावर टॅक्स गोळा करतं, प्रचंड टॅक्स, नुसता टॅक्स. आणि सरकारी तिजोरीत ऑफिशियली पैसा जातो. अनेक नागरिकांना याचं समाधानही मिळतं. ज्या वेळेला ते दंड भरतात किंवा पोलीस पावत्या फाडतात तर ते म्हणतात सरकारी तिजोरीतच जात आहेत ना पैसे, जाऊ द्या. पण सरकारी तिजोरीत गेलेला, ऑफिशियल मार्गाने गेलेला, कायदेशीर मार्गाने गेलेला तिजोरीतला पैसा हा बेकायदेशीर मार्गानं चोरला जातो. मंत्री, संत्री, आमदार, खासदार, सगळ्या प्रशासनातले IAS, IPS, IRS, IFS, IFO सगळे पैसे चोर चोर चोरतात आणि इलिगली चोरलेला हा पैसा लिगली हा तिजोरीतलं काढलाय असं दाखवलं जातं. आणि खूप पापभीरू माणसं, पांढरपेशी माणसं म्हणतात जाऊ द्या कसंही करून सरकारच्या तिजोरीत तर पैसा जातो ना. पण अरे पण सरकारच्या तिजोरीत गेलेला पैसा हा अशा पद्धतीनं बेकायदा काढला जातो आणि तो अशा पद्धतीनं घरी घेतात, घेऊन जातात ही लोक. आणि म्हणून असे नॅशनल हायवे.